विविध मागण्यांसाठी वारंवार निवेदन देऊनही कोणताच परिणाम सरकारवर होत नसल्याने ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेने आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात संघटनेच्या राज्याध्यक्ष सुनीता आमटे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांनी आंदोलकांची भेट घेऊन राष्ट्रवादी महिला काँग्रेसचाच आंदोलनाला पाठिंबा दिला. ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटनेचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू आहे. कॉम्प्युटर ऑपरेटर ग्रामपंचायतीचा अत्यंत महत्त्वाचा घटक असताना सरकार त्यांच्या मागण्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. मानधन नको, वेतन हवे, वेळेवर वेतन व्हावे, भविष्य निर्वाह निधी खात्यात त्वरित जमा करावा, चांगले संगणक देण्यात यावेत, यावलकर समितीच्या शिफारशी लागू कराव्यात, बोगस टार्गेट आणि ऑनलाईन हजेरी तात्काळ बंद कराव्यात, भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्या हद्दपार कराव्यात इत्यादी मागण्यांसाठी 10 दिवस झाले आंदोलनकर्त्या आमरण उपोषण करत आहेत. त्यांची परिस्थिती खालावलेली आहे. असं असतानाही प्रशासन त्यांच्या मागण्याकडे कानाडोळा करत आहे. सरकार ढिम्म आहे. मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्यामुळे आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांकडे मुख्यमंत्री लक्ष देतील ह्या हेतूने या संघटनेने सातारा येथे आंदोलन सुरू ठेवलंय. जिल्हा प्रशासन आणि सरकारमध्ये असणारे मंत्री या आंदोलनाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत, हे अत्यंत खेदजनक आहे, असे मत प्राध्यापक कविता म्हेत्रे यांनी व्यक्त केलंय. Bureau report, Lokrashtra news, Satara.
आहात, ग्रामपंचायतीचा कणा आहात. या छोट्या छोट्या गावातून जो मिळून एक देश तयार होतो, म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्ही देशाचा कणा आहात. हा कणा जर कोण मोडायला जर जात असेल, हे शासन, हे सरकार, तर त्यांच्या पेटात लात घालायची धमक आपल्यात आहे. आपण जनता आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यात काय होत असतं? लोकशाही. लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य. सर्वोच्च कोण असतो? आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, मुख्यमंत्री नाही आणि दोन मुख्यमंत्री तर नाहीच नाही. इथं या देशामध्ये सर्वात उच्च कोण आहे? सर्वोच्च कोण आहे? तर लोक आहे, जनता आहे. हे आमचे सेवक आहे. हे सेवक प्रशासकीय अधिकारी असेल, कुणी कलेक्टर असेल, कुणी तिकडे सीओ असेल, नाही तर तुमच्या पण सीओ मॅडम असतील, ज्या धमकवतायत, मरा म्हणतायत, काहीतरी म्हणे तुम्ही मेला तर काय फरक पडत नाही, तुमची लेकरं बाळ मेली तर फरक पडेल का? पडेल का? ते तुमच्या लेकरा बाळाला तुम्ही जिवंत ठेवला, आमच्या जीवावर तुम्ही जगणार. आम्ही जे कर भरतो, साधं काडीची पेटी विकत घेतली की नाही आपण, साबण घेतला तरी त्याच्यावर टॅक्स असतो. त्यामुळं कुठल्याच नेत्यानं आणि कुठल्याच अधिकाऱ्यानं या देशात गुरमीत राहायचं नाही.